आपल्या देशाचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने Samarth Mahavidyalaya लाखनीद्वारे लाखनी परिसरातील एकूण पंचवीस गावामध्ये स्वच्छतेचं अभियान राबवण्यात येत आहे. आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी सर्व वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन एकाच वेळेस एकाच दिवशी हा उपक्रम राबवत आहेत. त्या उपक्रमाच्या अंतर्गतच आम्ही आमच्या शेजारील गाव गडेगाव इथे हा उपक्रम राबवित आहोत. ग्रामपंचायत गडेगाव तेथील सर्व पदाधिकारी, सदस्य, गावकरी आणि आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थी, सहकारी प्राध्यापक यांच्या सहकार्याने आज हा उपक्रम मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामसफाई आणि स्वच्छमेव जयते या स्वच्छता अभियानांतर्गत राबविला जात आहे. आणि यातून गावता गावातील सर्व लोकांना, परिसरातील सर्व लोकांना हा संदेश पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत की स्वच्छता राखणे आणि स्वच्छता बाळगणे आणि इतरांसही स्वच्छतेचा संदेश देणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद. जमलं?
जमलं.